आपली ऑर्डर आली आहे आणि ऑर्डरमध्ये आहे surmai fry, yes, paplet stuff fry आहे, paplet फ्राय, बोंबील फ्राय, कोळंबी फ्राय आणि हे पण बोंबील फ्राय आहेत. आणि असे छान मस्त क्रिस्पी दिसतात आणि त्यांना बघूनच तोंडाला छान असं पाणी सुटलेलं आहे. paplet, सुरमई, ओ कोळंबी सुद्धा.
तिसऱ्या कोंबडी वडे सुद्धा.
आणि हे सगळं ऐकूनच तोंडाला पाणी सुटते. आणि हे सगळं खाण्यासाठी आम्ही आलेलो आहोत Mukkam Post मालवणमध्ये, navi mumbai Vashi sector number sixteen मध्ये Mukkam Post Malvan आहे.
Mukkam post Malvan. येस,
माझ्यासोबत आहेत मंदार तांडे. आम्हाला शूटिंग मधून निघताना उशीर झाला, मग मी विचारलं की आता कुठे जाऊया आपण जेवायला, छान मस्त मस्त छान छान मासे खायचे. तर तेव्हा मला मंदार बोलले आपण जाऊया ना Mukkam post Malvan.
Mukkam post Malvan.
मालवणला आता एवढ्या रात्री?
मालवणला एवढ्या रात्री फक्त एकच उघडं असू शकतं आणि ते माझ्या फोनमुळे, माझ्या दादाचं Mukkam Post Malvan, अमित दादा.
मग आता जास्त वाट नाही बघत बसायची, कारण की उशीर झालाय. तर मग दादाचं हॉटेल आहे म्हणून जास्त वेळ पण घेता कामा नये, नाही का?
चला
चला पटापट मध्ये जाऊया आपण. आणि हे की नाही बाहेरच वाचलं कौटुंबिक मालवणी आस्वाद, असं वाचल्या वाचल्या असं वाटलं की आहा हा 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 हा, आतमध्ये आला तो छान सुगंध
ताई या.
ताई नमस्कार.
आलाय.
<chuckles>
नमस्कार दादा, कसे आहात?
नमस्ते.
नमस्कार.
हा माझा अमित दादा.
यांना भेटल्यापासून तुमच्याबद्दल खूप ऐकूनच आहे बरं का, तुमच्याबद्दलच ऐकते, तुमच्याबद्दलच ऐकते.
तुमचे व्हिडिओ पण आम्ही खूप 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 बघतो आम्ही. म्हणजे खूप छान छान व्हिडिओ असतात.
Thank you so much. आणि आतमध्ये पण खूप छान वाटतं ॲम्बियन्स, म्हणजे असं तुम्ही जे छान छान चित्र काढलेत, पापलेटचं मस्त छान चित्र लावलेलं आहे.
आणि बरेचसे सेलिब्रिटी आपल्या ह्या हॉटेलमध्ये येऊन गेले त्या दादाच्या.
अच्छा, अरे वा,
म्हणजे ह्या साईडला तुम्ही बघितलं तर
अरे वा वा वा.
आदेश बांदेकर.
आदेश बांदेकर सर.
आदेश बांदेकरचा सरांचा तर खूप पूर्वीचा फोटो दिसतोय.
हां.
वैभव मांगले.
हां, वैभव मांगले वगैरे.
किती वर्ष झालीत आपल्या रेस्टॉरंटला?
अ, कमीत कमी माझ्या ह्या रेस्टॉरंटला पंचवीस वर्ष झाली.
पंचवीस वर्ष जुनं हॉटेल आहे.
पंचवीस वर्ष. हो.
ओ वा वा,
संजय नार्वेकर, भरत जाधव, अ, उषा नालकर्णी.
पंचवीस वर्ष जुनं रेस्टॉरंट आहे हे. म्हणजे पंचवीस वर्ष जुनं म्हटल्यानंतर चव जशीच्या तशीच नक्कीच असणार, बरोबर की नाही?
हो, हो. तसे.
मग मला तर आता राहवत नाहीये, कारण की ऑलरेडी भूक खूप लागलेली आहे. तुमचं कौतुक ऐकून ऐकूनच भूक एवढी लागली आहे का म्हटलं की येस, आता आपण बसूया आणि पटापट आपली ऑर्डर करूया, नाही का?
या.
वेंगुर्लेकर्स Mukkam post Malvan veg nonveg hotel at post Malvan, Malvan special chicken. आणि मालवण स्पेशलमध्ये बघा काय काय आहे. कोंबडी वडे, चिकन ग्रेव्ही, कोंबडी हंडी, मटन पण आहे, चिकन थाळी पण आहे, फिश पण. आज फिश खायची माझी जास्त इच्छा आहे. फिश फ्राय पण आहे, सुरमई, पॉपलेट, रावस, फिश टिकलं, फिश करी, खेकडा, fish thali, कोळंबी, शिंपळी, अंड्याचे पण आहेत, पॉपलेट थाळी पण आहे, stuff paplet पण आहे. हा व्हेजचा मेनू आहे, म्हणजे व्हेज पण आहे बरं का. Chicken fried rice, chicken lollipop पण आहे, पनीर मटर. मी आज ना फिश फ्राय मागवते. अजून काय आवडतं तुला? काय आवडतं अजून?
paplet आवडतं ना?
paplet पण ते भरलेलं.
ओके, भरलेला paplet.
दादाच्या स्टाईलमध्ये.
ओके. ओ मग दादा भरलेला paplet, कोळंबी
भरलेला paplet.
येस.
आणि बोंब.
आणि अजूनही डिशेस आहेत आपल्याकडे.
अच्छा,
हां.
कालवा आहे, शिंपल्या आहे, मोरी आहे, माकली आहे. परत kolambi bhat आपला एकदम फेमस आहे.
kolambi bhat
kolambi bhat
चालेल.
आ खूपच छान लागतो.
लोकांना खूप आवडतो तो. चिकनचा पुलाव आहे.
मग मी पण आज kolambi bhat खाणार.
आणि बोंबील फ्राय
नक्की नक्की.
हा, बोंबील फ्राय आमच्या
आज आमच्या दोघांचे आवडतं आहे बोंबील फ्राय.
अच्छा, बोंबील फ्राय
ते सुद्धा हो.
दोघांचे आवडते आहेत बोंबील फ्राय. किचन मध्ये येऊ का? चालेल
या,
किचनमधूनच सुरुवात
का?
चालेल ना, हरकत नाही.
करूया म्हणजे. अरे वा छान.
वा मंडळी, तर चला आपण किचन मध्ये जा.
आ, वडे, कोंबडी वडे सांगितले का?
हा, कोंबडी वडी,
वडे पण,
ओके.
कोंबडी वडी.
कोंबडी वडे, भाकरी चालेल.
कोंबडी वडे, भाकरी आहे तांदळाची.
मग आता हे सगळं आपण जी जी ऑर्डर दिली आहे ना ती तयार होताना आपण डायरेक्ट आपल्या किचन मध्येच पाहूया. चला किचन मध्ये, वाट कसली बघताय, चला. अमिता, आपल्याकडे काय काय आहेत आज मासे?
आज paplet आहे, सुरमई आहे, बोंबील आहे, बांगडा आहे, कोळंबी आहे, शिंपले आहेत, खेकडे आहेत, माकली आहेत. हे सगळे मासे कुलाब्यावर नेतात.
कुलाबा.
कुलाबा आणि एक आपली एक जुनी कोळीण आहे, तिच्याकडनं मी मागवतो.
अच्छा,
पस्तीस वर्ष झाली त्यांच्याचकडनं आपण खरेदी करतो. सुरमईचे हे असे मोठे मोठे काप असतात आपल्याकडे.
हे बघा, आणि मोठे.
हे आपण एका ताटाला देतो. हो.
हो, वा वा.
आणि हे paplet आहे, हे एक ताटाला असतं आणि हे भरायला किंवा आपण स्पेशली आपण देतो एक एक भरलेले.
अच्छा, असं तुमच्याकडे भरलेला paplet पण असतं का?
हे हा पूर्ण खजाना आहे मच्छीचा. आणि त्याच्यानंतर हे कोळंबी आहेत. ह्या फ्रायमध्ये परत आपण ग्रेव्ही, सुकं. माझा कोळंबी पुलाव फार फेमस आहे. आणि हे बोंबील आहेत, हे आपण अशा पद्धतीने मध्ये चिरा मारून थोडेसे दाबून त्याला हे ठेवतो, मसाले मॅरिनेट करून ठेवतो, मॅरिनेट करून ठेवलेत.
मसाले मॅरिनेट तुम्ही सगळे मासे करून ठेवतात.
आता नंतर त्याच्यानंतर जेव्हा आपल्याकडे ऑर्डर्स आली की ते पहिले तिकडे घेणार, थोडीशी व्यवस्थित त्याला मसाला वगैरे लावून मॅरिनेट करून मग परत एकदा त्या तव्यावरती अशा पद्धतीने सोडले जातात.
मग परत हे बघा काय मस्त paplet आहे आणि छान फ्रेश ताजे paplet असतात.
हे आम्ही असे व्यवस्थित फ्रेश असतात. हो, सगळे व्यवस्थित आम्ही हे करून ठेवतो. हे एक paplet एका ताटाला देतो.
अच्छा, एवढं मोठं paplet एका ताटाला असतं.
हा एवढं मोठं paplet एका ताटाला देतो. हे कालवं आहेत ही, हे माकले आहेत, हे आपण थोडंसं फ्रीजमध्ये ठेवले. हे मोरी आहे, मोरी फिश आहे, शार्क, ह्याला जास्त हे आहे डिमांड आहे. हे कंटिन्यू आपलं चालू असतं. मोरी फ्राय, मोरी सुकं आपलं खूप छान स्पेशल डिश आहे. हे आपल्या भरलेल्या पापलेटची रेसिपी आहे. हे आता याच्यामध्ये कोळंबी, कांदा, टोमॅटो आपण थोडंसं फ्राय पॅन सुकं ड्राय केलेलं आहे. कोळंबीचा खिमा तयार झालेला आहे. आता हे भरलेलं paplet आपलं तयार आहे. आता ह्याला थोडंसं लिंबू, हळद, मीठ आणि हे सगळं लावून आपण त्याला थोडंसं थोड्या वेळासाठी मॅरिनेट करायचं आहे आणि परत त्याच्यावरती मसाला लावायचा. एका बाजूने चिरा मारल्यात, एका बाजूने नाही मारल्यात, कारण एका बाजूला आपण स्टफिंग केलंय ते. मालवणी पद्धतीचे वडे अशा पद्धतीने तो दाबतो.
हे आता आपली surmai fry होते, हा paplet फ्राय होतोय, बोंबील फ्राय होतात. अशा प्रकारे हे आपले फिश फ्राय होतात. सगळ्या गोष्टी आपण तव्यावरतीच फ्राय करतो, डीप फ्राय करत नाही. अशा प्रकारे हे आपलं भरलेलं paplet आहे, हे आता तयार झालेलं आहे पूर्ण. ह्याला आता थोडंसं तांदळाचं पीठ लावून आपण फ्राय करतो, तवा फ्राय. हा आपल्याकडे स्पेशल मसाले भात बनतोय. कांदा, टमाटो आणि ग्रीन पीस आहेत. हा मसाले भात आपल्याकडे फार फेमस आहे व्हेजमध्ये. अत्यंत साध्या पद्धतीने बनवतो आपण, ह्याच्यामध्ये कलर नाही, काही नाही, सगळं साध्या पद्धतीमध्ये घरगुती पद्धतीने बनवून देतो. हे शिंपल्यांचं सुका बनवतोय तो आता. ह्याच्यात थोडं खोबऱ्याचं वाटप आहे, हा तडका दिलेला खोबऱ्याचा वाटप आहे थोडासा. हा एक फॉर्म्युला आहे आमचा खोबऱ्याचा वाटपाचा, तो आता तुम्हाला टेस्टी लागेल. टाक. हे आपलं शिंपली सुका तयार झाला.
आपली ऑर्डर आली आहे आणि ऑर्डरमध्ये आहे surmai fry, yes, paplet stuff fry आहे, paplet फ्राय, बोंबील फ्राय, कोळंबी फ्राय आणि हे पण बोंबील फ्राय आहेत. आणि असे छान मस्त क्रिस्पी दिसतात आणि त्यांना बघूनच तोंडाला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि असं भूक ना अशी अशी दुपटीने वाढत चालली आहे. सो सुरुवात केली पाहिजे नाही का मंदारदा?
येस येस, झालं.
छान शिंपले पण आलेले आहेत, हे बघा मस्त गरम गरम दादांनी शिंपल्या पण आणून दिलेल्या आहेत.
अरे वा,
आ हा हा आ असं छान वाटतंय. म्हणजे बघा अशी मी घोट घेते माहिती.
same feeling, same feeling, same feeling भेटले.
हो ना. कुठून सुरुवात करणार आहेस मंदारदा?
मी इथून सुरू करणार, कोळंबीपासून.
कोळंबी. आणि ऍक्च्युली कोळंबी तर माझी पण फेवरेट आहे. सो सुरुवात ही आपण कोळंबीपासूनच करायला पाहिजे. मस्त छान चटणीमध्ये अशी डीप करते गरमागरम कोळंबी आणि हम्म, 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 हम्म. काय म्हणशील?
खूप सुंदर. आता मला खूप खाण्याची भूक लागलेली आहे. सुरूच करूया.
म्हणजे मंदारदाचं असं झालंय, मला रंजिता प्रश्नच नको करूस तू आता, मी पटापट सगळं संपवून घेतो, मी फुल बिझी आहे खाण्यामध्ये.
कधी एकदा खाऊ. हम्म. आता मी बिझी.
हम्म, ही चटणी किती छान आहे. आधी मी थोडीशीच घेतली होती चव बघण्यासाठी आणि आता अशी मस्त भरपूर भरपूर अशी लावून घेते. हम्म. हम्म, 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 हम्म. आणि आता मंदारचा पण फेवरेट आणि माझे पण फेवरेट.
आता आपण काय घेतो?
मंदारदा उच्च अच्छा ऑलरेडी घेतलेले आहे आणि हा चटणी याची वाट बघत होती.
हा, असं दाखवणार ना मग.
येस येस. त्याच्यावरचे जे मसाले आहेत ना ते इतके छान लागतायत ना.
एवढं बंद होतं.
हम्म. आणि छान क्रिस्पी आहे ना. हे बघा, मला हे बघा, आवाज आ रहा है पता नहीं तुम्हाला येतोय नाही येतोय मला माहिती नाही. मालवणी मसाले सगळे आणि इतके छान लागतात ना, असं वाटतं मी मालवणमध्येच बसली आहे. एकदम ऑथेंटिक टेस्ट आहे. हे ना मला ती अशी पूर्वीची चव आठवली हे बोंबील फ्राय खाताना. मला स्पेशली ना ती अशी क्रिस्पी झालेली असते ना बोंबलाची शेपूट, ती जास्त आवडते. मांदेळीची पण क्रिस्पी झालेला भाग आहे ना तो असा काढायचा आणि मी तेवढं शेपटी शेपटीच खायची मांदेळीची. माझ्यासारखं तुमच्यापैकी कोण कोण करायचं कमेंट करून नक्की कळवा. तो संपवलाच. हे बघा, ह्याने काटा पण संपवलेला आहे.
हं, मी काट्यासकट खातो.
काटाही खातोच बोंबलाचं.
हो.
ओके, खरं तर असं म्हणतात ना बोंबील काटा सकट खावा.
होय, होय. फिश म्हणजे जीव की प्राण आहे माझा.
अरे वा,
म्हणजे सकाळी जरी दिलं तरी खाऊ शकतो मी.
अरे वा.
<chuckles> Yes, any time.
Any time, any time ready for fish.
Any time. Yes. आमचा रोजच संडे. म्हणजे जर कोणी मासे दिले तर.
अच्छा, मासे कोणी दिले तर आमचा रोजच संडे.
<laughs> रोज संडे.
वा, किती छान वाटतो ना हा स्लोगन.
हां, बुधवार वगैरे शनिवार वगैरे काही नाही.
आणि पीस मस्त छान मोठा आहे,
खूप सुंदर.
सुंदरच आहे आणि चविष्ट पण आहे. आ, नाही, ही पोट भरल्याची ढेकर होती, तृप्तीची ढेकर नाही, कारण की तृप्ती अजून झाली नाहीये. अजून बरेच पदार्थ आहेत जे टेस्ट करायचे बाकी आहेत. मेन म्हणजे stuff paplet बाकी आहे, जे इकडचं बेस्ट आहे. हम्म, यम एकदम. मासे मस्त छान ताजे आहेत. paplet, stuff paplet बरं का. आता हे stuff paplet म्हणजे ह्याच्यामध्ये काय स्टफिंग केले ती आपण पाहणार आहोत. आणि मी आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी stuff paplet पाहिलेले आहेत, पण ह्याचं ना स्टफ करण्याची पद्धत वेगळी आहे. आणि ऑफकोर्स जर पद्धत वेगळी असली का चव पण तशी वेगळीच असते. ओ हो वाव, असं छान त्याला ओपन करूया आणि येस, हे बघा, मला तुम्हाला हेच दाखवायचं होतं. याच्यामध्ये छान मस्त असं कोळंबीचं स्टफ केलेलं आहे. ओ my God, बघ ना, आहा. हम्म. आणि अशी छान मस्त स्टफ केली कोळंबी काढायची ह्याच्यातली. कोळंबीचा किमा टाकलेला आहे यामध्ये. हम्म. कमाल,
सुंदर.
कमाल आहे.
नो.
हम्म. तू वाट बघत होतास ना रंजिताचं कधी होता?
मला कधीच माझ्या भावाने दिलं नव्हतं.
अरे
रंजिता ताईला हे सगळं स्पेशल आहे.
<laughs>
<chuckles> पण खूप सुंदर, खरंच अमित, खूप सुंदर.
अशी छान ऑथेंटिक टेस्ट आहे याला.
हम्म. आणि प्रत्येक माशाची टेस्ट वेगळी आहे, प्रत्येक डिश वेगळी आहे.
हा, प्रत्येक माशाची वेगळी आहे टेस्ट. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना मासे ताजे आहेत.
ही आयडिया मस्त केली पण तुम्ही स्टफ करण्याची.
चला.
ताई कसं वाटलं स्टफ paplet?
अरे
अप्रतिम अप्रतिम. stuff paplet खूप छान आहेत आणि बोंबलाची टेस्ट तर मला अशी लागत होती जशी मी घरचे बोंबील फ्राय करते आणि खाते ना मसाल्यातले, अगदी तशी टेस्ट आहे. तेलकट नाही, काय नाही, काय नाही आणि मस्त छान असे थोडेसे क्रिस्पी वगैरे झालेले. आणि स्टफ paplet ची पद्धतच वेगळी, म्हणजे ते असं तुटत नाहीये, तुम्ही ते वरतून स्टफ केल्यामुळे हा प्रॉपर मस्त केलं.
ते वरून आपण ते स्टफ करून त्याच्या आतमध्ये कोळंबीचा कोंबा.
ती आयडिया खूप छानच आहे. याच्या व्यतिरिक्त अजून काय काय असतं आपल्याकडे?
आपल्याकडे बोंबलाची चटणी असते, जवल्याचे सुकं असतं, खेकड्याचं सुकं असतं, खेकड्याचं सूप असतं आपल्याकडे.
अच्छा, ओ
सूप जे जी पद्धत असते ती आपली आपली स्वतःची पद्धत आहे, मालवणी पद्धत. त्याच्यामध्ये हे काहीच वापरलं जात नाही, चायनीज आयटम काहीच नाही वापरलं.
मग तुम्ही तुम्ही मूळचे कोणते ते सांगा, मूळचे कुठचे?
ॲज it is. मूळचं वेंगुर्ल्याचं.
अच्छा, तर दादा वेंगुर्ल्याचेच आहेत हा मूळचे, त्याच्यामुळे तुम्हाला ऍक्च्युअल टेस्ट खायला मिळणार आहे.
हा
तर पुढच्या वेळेस जेव्हा आम्ही येऊ ना तेव्हा नक्कीच आम्ही खेकडे खाऊ.
हा हा.
खेकडा माकले कालवण ताव मार.
आता आम्ही आता मस्त छान ह्याच्यावरती ताव मारून घेतो नाही का. खूप दिवसापासून वडे खायची इच्छा होती, जी आज माझी पूर्ण झालेली आहे. वाव, छान कोळंबी पुलाव आहे गरमागरम आणि भात बघा कसं असं मस्त छान सुटसुटीत आहे, छान मस्त मसालेदार असा भात दिसतोय. त्याच्यामध्ये हा छान मस्त अशा कोळंब्या. ओ वा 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 वा, हा माझा पहिला घास. आणि हम्म हम्म पण तुझं बघून घेतो तोंड.
मी आज आज मी हातानेच खाते, मी खात नाही हाताने.
अच्छा हा,
हम्म. पण ताई म्हणाली ना हाताने चांगली चव लागते बघू. मग ते थोडंसं पकडायला बिकडायला
सवय होईल. कशी लागली चव? छान लागली ना अजून जास्त?
रोज लागेल. हो.
म्हणजे रायता दिलेला आहे, रायतापेक्षा मला असं वाटतं थोडीशी अशी सोलकढी टाकली ह्याच्यावरती तर अजून छान लागेल. हम्म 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 हम्म.
मी कधी ट्राय नाही केलं. आज
कर कर, छान लागतं ना? हम्म हम्म हम्म.
आपण नवीन रेसिपी दिली का यांना?
म्हणजे माझ्या आईकडे असताना माझ्या आईने कधी बनवले ना असं म्हणजे kolambi bhat वगैरे असं काही बनवला आणि सोलकढी जर जोडीला असेल तर मी अशीच खायची. म्हणजे आई मला बोलायची अगं प्यायला बनवली आहे, मग अशी छान लागते ना. म्हणजे मला नुसता सोलकढी आणि भात पण खूप जास्त आवडतो आणि फक्त एक बोंबील फ्राय एखादा, तर नुसता सुका बोंबील वगैरे असं. त्यात हे कॉम्बिनेशन पण खूप छान लागते. आता तुम्ही पण नक्की ट्राय करा कधी आलात ना.
हम्म. तर मंडळी आम्हाला मुक्काम पोस्ट मालवणला आल्यासारखंच असं फील होतंय आता, होय ना, वेंगुर्ला. आणि असंच फील होतंय जेवताना अगदी, कारण की ती चव, तीच टेस्ट, असं ऑथेंटिक एकदम, आ, तेच असे छान मासे ताजे ताजे. तर मंडळी तुम्ही देखील नक्कीच या Mukkam Post Malvan, navi mumbai vashi, सेक्टर सोळा. नक्की या बरं का, Mukkam Post Malvan, पण ते पण नवी मुंबईमध्ये. आहा, आणि येस, हे कॉम्बिनेशन नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आवडल्यावर हे कॉम्बिनेशन कसं वाटलंय हे कमेंट करून मला नक्की कळवा. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओ सोबत. कौटुंबिक मालवणी आस्वाद म्हणजे मुक्काम पोस्ट
मालवण.